बहुतेकांची सकाळची सुरुवात ही चहानेच होते. एका घोटातच तरतरी देणारा फक्कड चहा असेल आणि तेही पावसाळ्यामध्ये तर गोष्टच वेगळी. म्हणूनच आज मी तुम्हाला टपरीवाल्यांकडे जसा मसालेदार दाटसर चहा बनवतात त्याची सिक्रेट रेसिपी शेअर करणार आहे. चहा बनवण्याची योग्य पद्धत ज्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते जी घरी कधीही येत नाही. बहुतेकांनी टपरीवरचा चहा एकदा तरी प्यायला असेल. घरचा चहा आणि टपरीवरचा चहा यामधला फरक त्यांना नक्कीच माहिती असेल. घरामध्ये जसा चहा बनवतो तेच साहित्य वापरायचं आहे, परंतु बनवण्याची पद्धत वेगळी असली की त्यामध्ये फार मोठा फरक पडतो. तीच पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे ज्यामुळे अगदी टपरीवरचा चहा तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे फक्त साधा चहा न बनवता टपरीवर जसा मिळतो तसा दाटसर मसालेदार चहा कसा बनवायचा ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी Preshita, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. टपरीवर मिळतो तसा फक्कड मसालेदार चहा बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे. शक्यतो स्टीलचं पातेलं ठेवायचं किंवा तुमच्याकडे पितळी पातेलं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाणी घालायचं आहे. तर आज मी इथे तुम्हाला बरोबर चार कप चहा कसा बनवायचा त्याचं अचूक प्रमाण सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एखादा कप निवडायचा आहे. घरामध्ये जो उपलब्ध कप ज्याने तुम्ही चहा पिता त्या कपाने आपल्याला तीन कप एवढं पाणी घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल चार कप चहासाठी तीन कप पाणी आणि त्यामध्ये अजून दूध येईल म्हणजे किती पातळ चहा होईल, तर तसं होणार नाही. अगदी अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता गॅस चालू करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. आपण नेहमी काय करतो, पाणी न उकळवताच त्यामध्ये साखर, चहा पावडर घालतो, तर तसं करायचं नाही. सर्वात आधी आपल्याला पाण्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. सर्वात महत्त्वाची आणि पहिली टीप हीच आहे, ती म्हणजे पाणी उकळल्याशिवाय त्यामध्ये कोणतेही जिन्नस घालायचं नाहीत. जर थंड पाण्यामध्येच आपण सर्व जिन्नस घातले तर चहा कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळेच टपरीवर तुम्ही पाहिलं असेल की थंड पाण्यामध्ये सर्व जिन्नस घालत नाही, तर पहिले पाण्याला खळखळून उकळी आणतात. तेच आपल्याला इथे करायचं आहे. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची आच मंद ठेवायची आणि पाण्याला उकळी आणायची. एकीकडे पाणी आपण उकळत ठेवलंय तोपर्यंत चहासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी थोडेसे आल्याचे तुकडे घेतले आहेत. तुम्हाला किती कडक मसालेदार चहा हवा आहे त्यानुसार आल्याचे कमी जास्त तुकडे घेऊ शकता. आता हे आलं खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे.
असं आलं ठेचल्यामुळे त्यातून रस बाहेर पडायला मदत होते आणि चहामध्ये त्याची चव उतरली जाते. चहाचा मसाला बनवताना आलं घालणं गरजेचं आहे. पावसाचे दिवस आहेत किंवा एरवीसुद्धा आलं घालायलाच हवा. त्याचं कारण म्हणजे आल्यामध्ये असे गुणधर्म आहेत ज्यामुळे पचनक्रिया सुधारली जाते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वेदनेपासून आराम मिळतो, सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. त्याचप्रमाणे शरीरावर एखाद्या भागी जर सूज असेल ती सुद्धा कमी होण्यास मदत होते. आलं असं चांगलं कुटून झालं, त्यामधून रस बाहेर काढून झाला की ह्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. चहा बनवताना वेलची पावडर किंवा हिरवी वेलचीसुद्धा आवर्जून घालावी, कारण हिरव्या वेलचीमध्ये सुद्धा दाह विरोधी गुणधर्म असतात. म्हणजे बहुतेक जणांना चहा प्यायल्यावर ॲसिडिटी होते किंवा छातीमध्ये जळजळ झाल्यासारखं वाटतं, तर ते होत नाही. वेलची चांगली कुटून झाली की ह्यामध्ये आपल्याला एक लवंग घालायची आहे. जास्त लवंग घालायचे नाही, लवंग तिखट असते त्यामुळे आपल्याला एकच घालायची आहे. ही लवंगसुद्धा कुटून घ्यायची आहे. लवंगेमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. दातदुखी दाढदुखीपासून आराम तर मिळतोच, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हवामान बदलामुळे होणाऱ्या सर्दी खोकला देखील बरा होतो. आता ह्यामध्ये घालायचे आहेत दोन काळी मिरी. काळी मिरी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पावसाळा आहे त्यामुळे मी काळी मिरीचा वापर केला आहे. काळी मिरीमुळे सुद्धा सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, पचन सुधारतं, अपचन, गॅस यासारख्या समस्या कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढण्यास काळी मिरीमुळे मदत होते. चहासाठी लागणारा सर्व मसाला इथे मी कुटून घेतला आहे. हा मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण पाणी उकळलंय का ते बघूया. इथे पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. आता ह्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालायचा आहे. आलं ठेचूनच का घ्यायचं, किसून का नाही घ्यायचं? जेव्हा आपण आलं किसून उकळत्या पाण्यामध्ये घालतो तेव्हा जास्तीचा रस त्यामध्ये उतरला जातो आणि कडवट चहा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आलं शक्यतो ठेचूनच वापरायचं. आता या मसाल्यांना सुद्धा एक ते दोन मिनटं मंद आचेवर छान उकळू द्यायचं, म्हणजे त्यामधला सर्व स्वाद या पाण्यामध्ये उतरला जाईल. चांगलं एक ते दोन मिनटं व्यवस्थित हे उकळू द्यायचं. इथे बघू शकता दोन मिनिटानंतर ह्याला छान उकळी आली आहे आणि ह्याचा रंगसुद्धा बदलला गेला आहे. म्हणजेच आपण जे सर्व मसाले घातलेले त्याचा सर्व स्वाद ह्या पाण्यामध्ये उतरला गेला आहे. आता हे मसाले चांगले एकजीव झाले की ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे चहा पावडर, बरोबर ना? पण नाही, आपल्याला लगेचच चहा पावडर घालायची नाही. टपरीवाले काय करतायत त्याची सिक्रेट पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे दूध, ज्यामुळे आपला चहा घट्ट आणि मलाईदार तयार होतो, अगदी टपरीवर मिळतो तसा. त्यामुळे ही महत्त्वाची दुसरी टीप ती म्हणजे गरम पाणी केल्यानंतर सर्व मसाले एकदा उकळवून झाले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर दूध किती घालायचं?
आपण चार कप चहा बनवतोय, तीन कप पाणी घातलेलं, आता ह्यामध्ये दोन कप एवढं दूध घालायचं आहे. टपरीवाले हीच प्रक्रिया करतात ज्यामुळे चहा अगदी त्यांचा दाटसर मलाईदार बनतो. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे दूध घालताना शक्यतो रूम टेम्परेचरवरचं वापरा, म्हणजे थंडगार दूध घालू नका. जर जास्त फुल फॅट मिल्क असेल आणि थंडगार दूध तुम्ही गरम पाण्यामध्ये घातलं तर काय होईल, त्यावरची मलई जी सर्व निघून येईल आणि त्यावर तेलाचा तवंग दिसायला लागेल. त्यामुळे शक्यतो रूम टेम्परेचरवरचंच दूध वापरायचं. आता हे दूधसुद्धा आपल्याला खळखळून उकळी येईपर्यंत थोडंसं आटवून घ्यायचं आहे. इथे सुद्धा गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर दुधाला चांगलं एक ते दोन मिनटं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध चांगलं दाटसर बनलं जाईल. इथे बघू शकता हळूहळू दुधाचा रंगसुद्धा हलकासा क्रीमी बनला आहे, म्हणजे आपण जे मसाले घातलेले त्या सर्व मसाल्यांमध्ये सुद्धा दूध व्यवस्थित एकजीव झाला आहे. दूध उकळवताना सुद्धा गॅसची आच मंद ठेवायची आहे, नाहीतर दूध उतू जाण्याची शक्यता असते. दूध चांगलं दोन मिनटं इथे मी उकळवून घेतलं आहे, थोडंसं दाटसर झालं आहे, आटलं सुद्धा गेलं आहे. आता असं झालं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे ती म्हणजे साखर. इथे मी तीन चमचे साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. दुधाला सुद्धा गोडसरपणा असतो, त्यामुळे फार गोड चहा मी बनवणार नाही, अगदी टपरी स्टाईल आपण बनवतोय, त्यामुळे मी तीन चमचेच इथे साखर घालणार आहे. सुरुवातीला साखर घालायची नाही किंवा अगदी शेवटी सुद्धा घालायची नाही. थोडासा बदल केला तरी चहाची चव बदलू शकते. काही लोक काय करतात, सर्वात शेवटी साखर घालतात आणि लगेचच गॅस बंद करून टाकतात, तर तसं आपल्याला नाही करायचं आहे. साखरेमधला कच्चेपणा आहे, जी साखर विरघळली जाते त्यामधला गोडसरपणा या चहामध्ये उतरला गेला पाहिजे. सर्व चहा पावडर वगैरे घातल्यानंतर शेवटी साखर घातल्यामुळे चहाला थोडा पानचटपणा येतो. आपण म्हणतो ना, जरा पातळ चहा झालाय किंवा पानचट चहा झालाय, तर तो तसा होतो. त्यामुळे साखर आपल्याला ह्या स्टेजलाच घालायची आहे आणि चांगली विरघळवू द्यायची. पदार्थ तेच असतात, चार पदार्थ फक्त, चहा पावडर, पाणी, दूध आणि साखर. पण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून थोडीशी बनवण्याची पद्धत बदलली की चहाच्या चवीमध्ये फार फरक पडतो. दुधाला पुन्हा एकदा चांगली उकळी आली आहे, साखर पूर्णपणे त्यामध्ये विरघळली गेली आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चहा पावडर. कोणत्याही ब्रँडची तुम्ही घरात जी चहा पावडर वापरता ती वापरू शकता. ती इथे मी दोन ते तीन चमचे घालणार आहे. त्यामुळे मस्त कडक चहा तयार होईल आणि चहाला रंगसुद्धा सुरेख येईल. चहा पावडर कमी घातल्यामुळे सुद्धा कधीकधी चहा पानचट होण्याची शक्यता असते. खूप पातळसर असा पाण्यासारखा दिसतो, तर तसा करायचा नाही आहे आपल्याला. त्यामुळे मी इथे तीन चमचे भरून चहा पावडर घातली आहे. चहा पावडर घातल्यानंतर मात्र आपल्याला चांगलं पळीने एकजीव करून घ्यायचं आहे असं, म्हणजे चहा पावडरचा जो रंग आहे, जो स्वाद आहे तो चहामध्ये उतरला जाईल. काही लोक म्हणतात ना, चहाचा रंग बघूनच चहा कसा झाला आहे हे समजतं.
त्यामुळे छान गडद रंग येण्यासाठी आणि दाटसर चहा होण्यासाठी अशी चहा पावडर यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेणं गरजेचं आहे. चांगली एक ते दोन मिनटं मंद आचेवर आपल्याला चहा पावडर यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. आता जर याचा दुधाळ रंग दिसत असला तरी जसजशी चहा पावडर यामध्ये मिक्स होत जाईल तस तसा त्याला असा छान रंग यायला सुरुवात होईल. मंद आचेवरच पुढचे दोन मिनटं हा चहा मी उकळवून घेत आहे. बघू शकता असा मध्ये मध्ये पळीने ढवळत राहायचा आहे. चांगला फेसाळलेला चहा तयार झाला पाहिजे, अगदी टपरी स्टाईल. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा जरी हा असा चहा बनवला की ह्याच पद्धतीने तुम्ही पुन्हा पुन्हा चहा बनवाल याची खात्री मी तुम्हाला देते. एकदम दाटसर चहा होतो, अगदी टपरी स्टाईल. इथे छान उकळी आली आहे, व्यवस्थित रंगसुद्धा आला आहे, आपला चहा तयार झाला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. आता हा चहा आपण वेगळ्या पातेल्यामध्ये गाळून घेऊया. टपरीवर सुद्धा तुम्ही बघितलं असेल चहा गाळून एखाद्या किटलीमध्ये भरला जातो आणि त्यानंतर तो सर्व केला जातो. इथे मी कटिंग चहासाठी जे वापरतात ते ग्लासचे कप घेतले आहेत. आता चहा आपण लगेचच सर्व करून घेऊया. चहाचा दाटसरपणा तुम्ही बघू शकता आणि रंग बघू शकता किती सुंदर आला आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा तरी असा चहा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं चार कप चहा बनवणार आहे. बघू शकता बरोबर चार कप एवढा चहा तयार झाला आहे. आजची माझी टपरीवर मिळतो तसा मसालेदार कडक चहा बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा असा टपरी स्टाईल चहा घरच्या घरी तयार करता येईल. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा चहा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता किती दाटसर तयार झाला आहे. जसा टपरीवर मिळतो अगदी तसाच कडक चहा. एक घोटभर जरी हा चहा घेतला तरी अगदी तरतरी आल्यासारखं वाटतं. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.